Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचा वाढदिवस दत्तवाडीचे विभाग प्रमुख गणेश राणे यांनी सामाजिक उपक्रमांनी साजरा केलाय. वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त शंभर महिलांना रोजगार देण्यात आला. दत्तवाडी विभागाचे युवा प्रमुख गणेश राणे यांनी आपले नेते वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळावेगळा उपक्रम म्हणून दोन महिन्यांपूर्वी महिलांना पार्लरचं प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली होती. समाजसेविका दुर्वा गणेश राणे यांच्या संकल्पनेतून गणेश राणे यांच्या नेतृत्वात आणि शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. काल वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त पार्लरचा प्रशिक्षण पूर्ण झालेल्या महिलांना प्रमाणपत्र आणि छत्री वाटप देखील करण्यात आली आहे. यावेळी पालिकेच्या माध्यमातून देखील महिलांसाठी काहीतरी उपक्रम राबवू अशी माहिती शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिली आहे. तर महिलांनी देखील केक कापून म्हात्रे यांचा वाढदिवस साजरा करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यामध्ये आमचे भावी नगरसेवक गणेश राणे यांनी आमच्यासाठी हा उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचे आभार अशा शब्दात महिलांनी गणेश राणे यांचे आभार मानले.
नमस्कार. अ, पहिलं तर खूप खूप धन्यवाद. आम्हाला ब्युटी पार्लरचा कोर्सचं सर्टिफिकेट भेटलं, आजच भेटलं अ, भावी नगरसेवक श्री अ, गणेश राणे तर्फे. तर खूपच अ, भारी वाटतंय. म्हणजे आज अ, ब्युटीचा कोर्स आमचा तो महिन्याचा होता, पण तो क जसं जसं दीड महिन्याचा झाला, पण खूप छान शिकवलं आमच्या मॅमने, सीमा रोडे मॅडम. त्या खूपच समजूतदार आहे. आम्हाला खूप प्रोत्साहन पण केलं का आम्ही आमच्या आयुष्यामध्ये म्हणजे लेडीज खूप काय काय करू शकतात आणि त्यासुद्धा अ, पुढे जाऊन या अ, या क्षेत्रात किंवा अजून दुसऱ्या कुठले क्षेत्र खूप छान छान आहेत, अ, तर त्या क्षेत्रामध्ये पण खूप काय काय करू शकतात. तर याचं प्रोत्साहन खूप छान पद्धतीने दिले. यांच्या ज्या मॅडमने ह्यांना शि म्हणजे ह्यांना ज्या मॅडमने शिकवलं होतं त्यासुद्धा आल्या होत्या आमच्या अ, परीक्षेच्या वेळेस. तर त्यांनीसुद्धा खूप अ, प्रोत्साहन आम्हाला दिलं आणि खूप छान वाटलं. हे कोर्सचं सर्टिफिकेट आज आम्हाला भेटतं आहे, तर खूप भारी वाटतं. मी श्री गणेश राणे यांचा धन्यवाद करते आणि हे आमचे अ, मरगज काका, तर त्यांचेसुद्धा खूप धन्यवाद करते. तर तुम्हीसुद्धा या सर्टिफिकेटसाठी आलात तर खूप खूप छा thank you आणि आभार मानते.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.